बिबट्याच्या हल्ल्यात 3 वर्षांच्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू, कोपरगाव परिसरात भीतीचे वातावरण. अहिल्यानगर कोपरगाव अहिल्यानगर जिल्हा येथील कोपरगाव तालुक्यातील टाकळी रोड, टाकळी फाटा, चर परिसरात आज तारीख संध्याकाळी 30 मिनिटे वाजता एका अत्यंत हृदयद्रावक घटनेत बिबट्याच्या हल्ल्यात एका 3 वर्षीय मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे आणि दहशतीचे वातावरण पसरले आहे. घटनास्थळ टाकळी रोड, टाकळी फाटा, चर परिसर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. वेळ मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी अंधार पडल्यानंतर ही दुर्दैवी घटना घडली. बिबट्याने अचानक हल्ला केल्याने चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला. नागरिकांना तातडीचे आवाहन. या घटनेची माहिती मिळताच वनविभाग आणि पोलीस प्रशासनाला तातडीने कळविण्यात आले आहे. वन विभागाचे पथक बिबट्याचा शोध घेण्यासाठी आणि पुढील कार्यवाहीसाठी घटनास्थळी दाखल होत आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की या परिसरात बिबट्याचा वावर असल्याने कृपया अत्यंत खबरदारी घ्यावी. लहान मुलांना कोणत्याही परिस्थितीत एकटे बाहेर सोडू नये आणि सायंकाळी घराबाहेर जाणे टाळावे. सावधान रहा, सुरक्षित रहा.